नमस्कार मंडळी, मी सासूनाईबद्दल एक गीत म्हणणार आहे. सासूनाय पण चांगलं वागावं सुनासंग, सुनानाय खूप चांगलं वागावं. आताच्या पुरी हल्ली ना वागती नाही चांगल्या, सासाना बस समजून घ्यायचा प्रयत्न करते, पण सुना आता वागतीच नाही अशा मी त्याच्याबद्दल तुम्हाला या गाण्यातून सांगणार आहे. सासू सुनाचं जोडलंय गीत न सासू सुनाचं जोडलंय गीत, तुम्ही ऐका देऊन चित, तुम्ही ऐका देऊन चित. संभाजीनगरला केलं बाई जाणं, तिथून आणलंय सोनं नाणं. संभाजीनगरला केलं बाई जाणं, तिथून आणलंय सोनं नाणं. चार चौघीत सून दिसन छान, किती करू पुढं पुढं ग सून लेकीवानी बोला ना गोड. किती करू पुढं पुढं ग सून लेकीवानी बोला ना गोड. काजू बदाम खोबर तूप घाली ते भरपूर, काजू बदाम खोबर तूप घाली ते भरपूर. दुधाची ग केली खीर न दुधाची ग केली खीर. चाल बैस जेवाय लवकर ग किती करू पुढं पुढं. चाल बैस जेवाय लवकर ग किती करू पुढं पुढं. किती करू पुढं पुढं ग सून लेकीवानी बोला ना गोड. किती करू पुढं पुढं ग सून लेकीवानी बोला ना गोड. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.